नमस्कार मित्रांनो मी कल्याणी. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की एपी पद्धतीने उडीद लागवड करून आपण एकरी 12 ते 13 क्विंटल कशा पद्धतीने उत्पादन घेऊ शकतो, तेही अगदी कमी खर्चात. तर हो मित्रांनो, आपण एपी पद्धतीने उडीद लागवड कशा पद्धतीने करायची आहे, एपी पद्धतीने उडीद लागवड आपण नियोजन कशा पद्धतीने ठेवायचं आहे, तसंच आपण एपी पद्धतीने उडीद जर लागवड करत असणार तर आपण बियाण्याची निवड कशा पद्धतीने केली पाहिजे, तसंच खत व्यवस्थापन आपण कशा पद्धतीने केलं पाहिजे, तसेच लागवडीचा कालावधी काय असायला पाहिजे आणि तसेच जमिनीचा प्रकार खूप महत्त्वाचा आहे, तर जमिनीचा प्रकार हा कसा असला गेला पाहिजे. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती A to Z पद्धतीने आपण जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तसेच मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून इतर गरजू गरीब शेतकऱ्यांना ह्या व्हिडिओद्वारे फायदा होईल. तर चला तर मित्रांनो, आपण एपी पद्धतीने उडीद लागवड कशा पद्धतीने करू शकतो जाणून घेऊया. तर मित्रांनो, महाराष्ट्रात मुख्य प्रमाणात म्हणजे मोठ्या प्रमाणात घेतले जाणारे म्हणजे उडीद पीक, तर आपण उडीद लागवड कशा पद्धतीने केली पाहिजे. तर मित्रांनो, उडीद लागवडीसाठी आपल्याला जमीन निवडायची आहे, ती म्हणजेच पाण्याचा निचरा होणारी जमीन, मध्यम ते भारी जमीन आवश्यक आहे. आणि ज्या ठिकाणी पाणी साचून राहते, क्षारपड किंवा चोपड जमीन आहे, तर शक्यतोवर अशी जमीन आपल्याला टाळायची आहे. या ठिकाणी आपण उडीद लागवड करायची नाही आहे. जमिनीची मशागत जी आहे ती चांगली भुसभुशीत आपल्याला करायची आहे. तसेच मित्रांनो, हा झाला जमिनीचा प्रकार. तसेच लागवड करत असताना आपल्याला एपी पद्धतीने शेणखत प्रक्रिया करायची आहे. तर एपी पद्धतीने शेणखत प्रक्रिया म्हणजे नक्कीच काय, तर मित्रांनो, अमृत पॅटर्न पद्धतीने आपल्याला शेणखत प्रक्रिया करायची आहे. तर अमृत पॅटर्न पद्धतीने शेणखत प्रक्रिया करून जर तुम्ही शेतात जर टाकलं आणि त्या ठिकाणी जर तुम्ही उडीद लागवड केली तर नक्कीच कमी खर्चात तुम्हाला रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळू शकतं. तर एकरी 12 ते 13 क्विंटल म्हणजे जो अवरेज आहे तुम्ही घेऊ शकता. तसेच मित्रांनो, आपल्याला पेरणीसोबत खत कशा पद्धतीने द्यायचं आहे, तर मित्रांनो आत्ताच प्ले स्टोअरला जा आणि अमृत पॅटर्न ॲप आता डाउनलोड करा. अमृत पॅटर्न ॲप लाखो शेतकरी म्हणजे फॉलो करत आहे आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेत आहे. तर तुम्ही इन्स्टा असेल, फेसबुक असेल किंवा यूट्यूब असेल, अमृत पॅटर्न सर्च करा. लाखो शेतकऱ्यांनी जे काही चांगल्या प्रकारे रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेतलेले आहे त्यांचे फीडबॅक तुम्हाला बघायला मिळतील. तर मित्रांनो, उडीद पिकाचं जे काही नियोजन आहे कशा पद्धतीने करायचं आहे, पेरणीसोबत खत कशा पद्धतीने द्यायचं आहे, तर तुम्हाला ॲपमध्ये सविस्तर माहिती बघायला मिळेल. तर मित्रांनो, अमृत पॅटर्न ॲप नक्कीच फॉलो करा. तसेच मित्रांनो, आपण बघूया तर उडीद लागवडीसाठी आपण कशा पद्धतीने म्हणजेच बियाणं निवड करू शकतो, म्हणजे जे काही आपल्याला वाण निवडायचं आहे ते कशा पद्धतीने आणि कोणतं निवडायचं आहे तर ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तसंच अंतर देखील खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर अंतर आपण कशा पद्धतीने घेतलं पाहिजे तर ते तुम्हाला सविस्तर माहिती ॲपमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, उडीद लागवड केल्यानंतर जवळजवळ साधारणपणे 65 ते 75 दिवसात काढणीस तयार होते. जेव्हा शेंगा पूर्ण भरून वाढायला लागतात तेव्हा म्हणजे काढणी करावी शक्यतोवर. आणि मित्रांनो, हे जे पीक आहे हे एक कडधान्य पीक आहे आणि हे पीक लागवड केल्यानंतर याचा फायदा एक होतो की जमिनीमध्ये नत्राचं प्रमाण मोठ्या प्रमाणात चांगल्यारीत्या वाढतं. म्हणजे जे काही आपण उडीद काढणीनंतर जे काही पीक लागवड करणार आहोत तर त्या पिकासाठी म्हणजे फायदेशीर असतं. त्याच्यासाठी म्हणजे जमिनीमध्ये नत्राचं प्रमाण मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतं, हा एक त्याचा फायदा होतो. तर मित्रांनो, आपण उडीद लागवड करताना कोणत्या व्हरायटींची लागवड केली पाहिजे? तर मित्रांनो, पहिली व्हरायटी ती म्हणजे BDU 1. तर हे दाणे मध्यम आणि काळ्या रंगाचे टपोरे असतात. कालावधी आहे याचा 70 ते 75 दिवसाचा. उत्पादन जवळजवळ म्हणजेच चांगल्या प्रकारे याचं आपल्याला मिळतं. तसंच नंबर 2 आहे TAU 1. कालावधी आहे याचा 70 ते 75 दिवस. भुरी रोगास प्रतिकार सक्षम आहे. उत्पादन चांगल्या प्रकारे आहे. तसंच मित्रांनो, TPU 4 हे 3 नंबर वाण आहे. कालावधी आहे याचा 65 ते 70 दिवस. उत्पादन याचं चांगल्या प्रकारचं आहे आणि महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि गुजरात राज्यासाठी म्हणजे शिफारस केलेली व्हरायटी आहे, चांगल्या प्रकारची व्हरायटी आहे. तर TPU 4 ही व्हरायटी देखील तुम्ही लागवड करू शकता. 4 नंबर व्हरायटी आहे TAU 2, म्हणजेच कालावधी आहे याचा 70 ते 75 दिवसाचा. तर मित्रांनो, विदर्भासाठी हे चांगल्या प्रकारे प्रसारित असलेलं वाण आहे. तर हे TAU 2 हे वाण देखील म्हणजे तुम्ही घेऊ शकता. याचं उत्पादन चांगल्या प्रकारचं आहे. तर मित्रांनो, जे 5 नंबर व्हरायटी आहे, तुम्हाला मी शेवटी 5 नंबर व्हरायटी सांगते, ती आहे PKV उडीद म्हणजेच PKV 15. याचा कालावधी 65 ते 70 दिवसाचा आहे आणि विदर्भासाठी सुद्धा म्हणजे ही जात चांगल्या प्रकारची आहे. उत्पादन देखील चांगल्या प्रकारे देऊन जाते. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही उडीद लागवडीसाठी जे वाण आहे ते निवड करायला पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.